कुंभारी येथील ग्रामदैवत गेनसिद्ध मंदिरावर लाखो भाविकांच्या उपस्थितीत कळसारोहणाचा सुवर्णयोग. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथील ग्रामदैवत गेनसिद्ध मंदिरावर लाखो भाविकांच्या उपस्थितीत कळसारोहणाचा सुवर्णयोग साधून कुंभारीकरांनी ऐतिहासिक कार्यक्रम करून विक्रम केला आहे. शुक्रवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास येथील गेनसिद्ध मंदिरावर मंदिराचे पुजारी गदगी पुजारी यांच्या हस्ते कळसारोहण करून भाविकांसमोर साक्षात्कार घडवून आणला. यावेळी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, मराठवाडा, विदर्भातून आलेल्या लाखो भाविकांचा जनसागर लोटला होता. सकाळी 11:45 वाजण्याच्या सुमारास मंदिरावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी भाविकांनी हात उंचावून गेनसिद्ध महाराज की जयच्या जयघोषात परिसर दुमदुमून गेला होता. यानंतर भाविकांनी अगदी शांतपणे रांगेत उभारून महाप्रसादाचा लाभ घेतला. जमलेल्या नागरिकांना मार्ग मोकळा करून देण्यासाठी वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. विविध ठिकाणाहून आलेल्या भाविकांसह गावकऱ्यांनी 4 दिवसांपासून सुरू असलेल्या महाप्रसादाचा आस्वाद घेऊन आनंद द्विगुणित केला. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ಕ್ಷೇತ್ರದ ಒಡೆಯನಾದಂತ ಅನ್ನ ದೇವರಿಗೆ ವೀರ ಸುತ್ತಮುತ್ತ ದೇವೇಂದ್ರ ಪದವಿ ಪಡೆದಂತ 21 ಮಂದಿ ಸತ್ಯ ಧರ್ಮರಲ್ಲಿ ಯಾವ ಕೃಷ್ಣಾ ತೀರದಲ್ಲಿ, ಯಾವ ಕೃಷ್ಣಾ ತೀರದಲ್ಲಿ, ಕೃಷ್ಣಾ ಭಾಗದಲ್ಲಿ ನನ್ನ ಧನ್ಯ ದೂತನಾದಂಥ ಕುಂಚನೂರು ಮಹಾಲಿಂಗ 21 ಮಂದಿ ಮಠ ಮನೆಯಲ್ಲಿ ದೇವೇಂದ್ರ ಪದವಿ ಪಡೆದಂತ ಮಹಾವತಾರ ಮಹಾಸಿದ್ಧ ಕರುಣೆ ಮಲಕಾರ ಸಿದ್ಧ. ಯಾವ ಅಣ್ಣ ತಮ್ಮರು ಪುಣ್ಯಾದ ಮಕ್ಕಳು ಅಮೋಘ ಸಿದ್ಧನ ಒಲವಿನ ಕಂದ, ಅಮೋಘ ಸಿದ್ಧನ ಭಂಡಾರದಿಂದ ಉತ್ಪತ್ತಿಯಾದಂಥ ಯಾವ ನನ್ನ ನಾಟ್ಯ ಜಾತಗೊಂಡ ಕನ್ನಡಾಯಿಯ ಪುಣ್ಯಗರ್ಭದಿಂದ ಜನಿಸಿದಂತ ಯಾವ ನನ್ನ ಇಟ್ಟಾದ ಮಹಾಸಿದ್ಧ ತಂದೆ ಗುರುವಿನ ಮುಂದೆ ಆನಂದವಾಗಿ ಆಡಕತ್ತಿದ್ದಾನೆ. ನನ್ನ ಇಟ್ಟಾದ ಮಹಾಸಿದ್ಧ ತಂದೆ ಗುರುವಿನ ಮುಂದೆ ಆನಂದವಾಗಿ ಆಡಕತ್ತಿದ್ದಾನೆ. ನನ್ನ ಯಾವ ಗೋಕಾಕ್ ತಾಲೂಕಿನ ತಾಪ್ಸಿ ಗ್ರಾಮದ ಕರ್ಣಿ ಮಲಕಾರ ಸಿದ್ಧ ಯಾವ ನಗರ ಯಾವ ತಾಪ್ಸಿ ಗ್ರಾಮದ ಗುರುಸಿದ್ಧ ಗುರುಸಿದ್ಧಗೌಡನ ಗುರುಬಾಯಿ ಹೊಟ್ಟಿ ಹುಟ್ಟಿದಂತ ನನ್ನ ಕರುಣಿ ಮಲಕಾರ ಸಿದ್ಧ ಈ ಇಬ್ಬರು ಅಣ್ಣ ತಮ್ಮರು ಅಮೋಘ ಸಿದ್ಧನ ಪ್ರೀತಿಯ.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.